नमस्कार, आज मी उपवासाची पहिलीच रेसिपी बनवत आहे, साबुदाणा बटाटा चकली. तर ही चकली बनवण्यासाठी आपण इथे कोणता साबुदाणा वापरलेला आहे किंवा ही चकली मी अगदी एक वेगळ्या प्रकारे बनवणार आहे की तुम्ही ही कधी पाहिली नसेल तर व्हिडिओ पाहिल्यानंतर मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्ही पण अशी चकली बनवता का. तर एक वेगळी पद्धत वापरून ही चकली मी इथं बनवलेली आहे की त्याच्यामुळे चकली अतिशय कुरकुरीत, अगदी म्हणजे कुरवडीसारखी कुरकुरीत लागते आणि तळल्यानंतर डोळ्यात घालायला पण तुम्हाला तेल ह्याच्यावरती सापडणार नाही, एवढी कमी तेलकट अशी चकली. शिवाय ही चकली तीनपट फुलते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता आपण इथे अर्धा किलो भिजवलेला बारीक साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे वापरायचे आहेत. तर साबुदाणा हा नेहमी आपण खिचडीला भिजवतो तसाच भिजवून घ्यायचा. आता इथे आपण एका टोपामध्ये बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि बटाटे शिजायला जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे तेवढं पाणी आपण ह्या बटाट्यामध्ये ओतायचं आहे आणि नंतर असं एका टोपावरती जे चाळण वगैरे अशी बसेल अशी चाळण ठेवून आपण त्याच्यावरती साबुदाणा घालायचा आहे. तर चाळणीला थोडंसं तुम्ही तेल लावलं तरी चालेल किंवा असाच साबुदाणा चाळणीवरती ठेवला तरी चालेल. म्हणजे इथं बघू शकता एकाच वेळेस आपले आता दोन कामं होणार आहेत. खाली बटाटे पण उकडणार आहेत आणि चाळणीमध्ये असा साबुदाणा आपण वाफवून घेणार आहे. साबुदाणा अगदी ट्रान्सफर होईपर्यंत, असा कलर त्याचा काची कलर होईपर्यंत आपल्याला इथं वाफवून घ्यायचा आहे. आणि इथं आपला अर्धा किलो साबुदाणा आहे, त्याच्यामुळे ह्या चाळणीमध्ये अगदी व्यवस्थित बसला आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणावर चकल्या करायच्या असतील आणि साबुदाणा जर तुमच्याकडे जास्त असेल तर काय करायचं, टोपामध्ये ना थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोड्याशा पाण्यावरती हा साबुदाणा शिजवून घ्यायचा. म्हणजे साबुदाणा भिजवलेलाच घ्यायचा पण टोपामध्ये शिजवायचा, त्याच्यामुळे जास्त प्रमाणावर टोपामध्ये साबुदाणा बसू शकतो आणि व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. आणि आपण आता बघू शकता इथं आपला साबुदाणा शिजलेला आहे. तर बटाटे पण आपले शिजले आहेत. बटाट्यांना थंड करायचं, सालं काढून इकडं आपला साबुदाणा पण थंड होत आहे. तर ज्या भांड्यामध्ये अशी चाळण बसत आहे असं भांडं घ्यायचं. पूर्णाप्रमाणे आपण हे बटाटे आता व्यवस्थित असे दळून घ्यायचे आहेत. तर असं केल्यामुळे काय होतं, या बटाट्यामध्ये एकही गुठळी राहत नाही आहे. किसून घेण्यापेक्षा तुम्ही असं चाळणीवरती थोडंसं असं दळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चकली अगदी खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर इथं आपला बटाटा आता व्यवस्थित दळून झालेला आहे आणि आपण आता इकडे थंड केलेला साबुदाणा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे चवीपुरता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सात ते आठ लवंग्या मिरच्या मिक्सरवरच बारीक करून घेतल्या आहेत त्या घालायच्या. जास्त तिखट घालायचं नाही, नाहीतर चकली तळल्यानंतर तिखट असा ठसका आपल्या घशामध्ये लागतो, त्याच्यामुळे थोडंसं बेताचंच आपण ह्याच्यामध्ये तिखट घालायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिश्रण आपण एकसारखं करून घेतलं आहे. आता इथे आपण सोऱ्यामध्ये जी चकली करायची जी प्लेट असते ती लावून घ्यायची आहे आणि हे मिश्रण आपण आता ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाण्यात उकडल्यानंतर बटाटा वापरून जर असं हे मिश्रण जर खूप पातळ वाटत असेल तर बटाटे तुम्ही रात्रीच फ्रीजमध्ये ठेवा, उकडून ठेवायचे आणि सकाळी त्याच्या चकल्या बनवायच्या, म्हणजे मिश्रण जास्त पातळ होणार नाही. आणि सोऱ्यामध्ये आपण आता हे मिश्रण भरून घेतलं आहे. तर प्लास्टिकच्या कागदावरती आपण अशा चकल्या आता वळून घ्यायच्या आहेत. शेवटचं टोक व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. चकल्या तुम्हाला ज्या आकाराच्या पाहिजे आहेत त्या आकाराच्या आपण इथं चकल्या बनवायच्या आहेत. तर सुरुवातीला थोडंसं कुठे कुठे तुटू शकतं, पण नंतर अगदी व्यवस्थित चकल्या जमतात, कारण अजूनही पीठ माझं गरमच आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्व चकल्या बनवून घेऊया. आणि चकल्या सुरुवातीला तुम्ही सावलीत वाळवल्या तरी चालेल पहिल्या दिवशी, नंतर आपल्याला उन्हात वाळवायच्या आहेत. पहिल्या दिवशी आपण चकल्या फॅनखाली वाळवल्या आहेत आणि नंतर दोन तीन दिवस आपण चांगल्या याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आणि तीन दिवसानंतर आपले चकल्या आता तयार झालेले आहेत. आता आपण इथं चकल्या तळून घेऊया. तर तेल अगदी जास्त कडकडीत न करता आपण कुरवडी तळायला जसं किंवा भजी तळायला जसं तेल गरम करतो तसंच गरम करायचं आहे. जास्त कडक तेलात जर चकली तळली तर अगदी लाल होते आणि कडसर अशी चव ह्या चकल्यांना लागते. आणि जास्त पांढरी पण ठेवायची नाही, जसा बटाट्याचा रंग असतो त्या कलरवर आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. आणि अजिबात ही चकली तेलकट होत नाही आहे. आता ह्या चकल्या तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपण इथं आणखी चकल्या तळून घेऊया. तर चकल्यांची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अगदी अर्धा मिनिटात ही चकली तळून वर येते, म्हणजे अगदी खमंग खुसखुशीत अशी आपली ही उपवासाची साबुदाणा बटाटा चकली इथं आपली तयार झालेली आहे. तर ह्या चकलीवरती अजिबात तेल राहत नाही आहे आणि शिवाय ती तीनपट फुलते. बघू शकता थोडंही चकलीवरती तेल राहिलेलं नाही. तर ही चकलीची रेसिपी तुम्हाला नक्की ट्राय करून बघायची आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन उन्हाळकामाच्या रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.